नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, welcome to our channel Career Making Guidance. सर्व फ्युचर डॉक्टर्सना आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सुरू होणाऱ्या All India M C C counselling प्रोसेसच्या सर्व प्रक्रियेला सुरू होणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या टीम करिअर मेकिंग गायडन्समधला आजचा जो व्हिडिओ आहे तो M C C through All India कोट्यामध्ये भाग घेणाऱ्या ह्या राऊंडच्या संदर्भामध्ये संपूर्ण इत्थंभूत माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की ही सर्व माहिती ऐकल्यानंतर आपल्याला कसल्याही प्रकारची, कुणालाही कसल्याही प्रकारचे क्वेश्चन्स विचारण्याची आवश्यकता भासणार नाही, असं माझं म्हणणं आहे. वास्तविक पाहता हा जो राऊंड आहे, हा जो ऑल इंडियाचा प्रोसेसिंगचा जो प्रोसेस आहे, त्याला M C C Medical Counselling Committee through All India कोट्यामधून हा सर्व पार्ट घेतला जातो. याच्यासाठी इलिजिबल स्टुडंट्स कोण आहेत? जे संपूर्ण भारत देशामधून किंवा भारताबाहेर कुठेही परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज ओ ओ बी सी आणि एस सी एस टी असणाऱ्या विद्यार्थ्यांना एकशे वीस मार्कपेक्षा जास्त असले पाहिजे आणि ई डब्ल्यू एस आणि ओपन या विद्यार्थ्यांना एक एकशे पन्नासपेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्ही यामध्ये भाग घेऊ शकता. त्याचबरोबर नीटमध्ये नीट यू जी दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये एकशे बासष्टपेक्षा जास्त मार्क्स ओपन आणि ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांसाठी, ओ बी सी आणि एस टी विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी तुम्हाला एकशे सत्तावीस मार्क्स असतील तरीसुद्धा यात पार्टिसिपेट करता येऊ शकतो. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये या विद्यार्थ्यांना किती मार्क्सच्या विद्यार्थ्यांना कोणत्यामध्ये पार्टिसिपेट करावं लागतं, पाठीमागे आपण सांगितलेलंच होतं. ज्या विद्यार्थ्यांना पाचशे सहाशे पन्नासपेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामधून B M S, M B B S आणि बी डी एसच्या प्रोसेससाठी ही फक्त राऊंड आहे. हा ऑल इंडिया राऊंड आहे, ह्याच्यामध्ये फक्त M B B S B D एसची प्रोसेस केली जात असते, एवढं लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये पार्टिसिपेटिंग इन्स इन्स्टिट्यूट्स कोणते आहेत त्याबद्दल आपण भाग घेऊ. ह्याच्यामध्ये कोणते कोणते भाग घेतात, पहिला मुद्दा सांगतो की याच्यामध्ये प्रायव्हेट कॉलेज कोणत्याही भारत देशातील M B B S B D एसचे भाग घेत नाहीत. ही जी प्रक्रिया आहे ती फक्त M B B S B D एससाठी आहे. फक्त हायर मार्क्सच्या विद्यार्थ्यांना, ज्यांना साडेसहाशेपेक्षा जास्त मार्क्स आहेत, ओपन आणि ई डब्ल्यू एस आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना यांच्यासाठी, त्याचबरोबर लोअर मार्क जस्ट इलिजिबल असेल तरीसुद्धा M B B S B D एससाठी एक्कावन्न डीम्ड युनिव्हर्सिटीजमध्ये हे जे आपल्याला पार्टिसिपेट करण्यासाठी कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आणि हायर फीज देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा हा राऊंड आहे, हे लक्षात घ्या. या एम सी सी काउन्सिलिंगमध्ये कोणते कोणते इन्स इन्स्टिट्यूटमध्ये आपण रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या पार्टिसिपेंट इन्स्टिट्यूट आहेत ते आपण पाहतोय. एक तर एम्स, संपूर्ण All India Institute of Medical Sciences, Bharat देशातील संपूर्ण वीस जे कॉलेजेस आहेत त्याला एम्स दिल्लीपासून एम्स ऋषिकेश किंवा भोपाळ असे सर्व एम्स नागपूर, जम्मूपर्यंत सर्व शंभर टक्के सीट्स यामध्ये भरले जात असतात. जिपमर म्हणजे Jawaharlal Institute of Post Medical Education and Research, ह्याचे दोन कॉलेजेस आहेत, एक शं दोनशे सीटचं एक कॉलेज आहे, ते म्हणजे जिपमर पॉंडेचेरी आणि दुसरं जे आहे ते कराईकाल. या ठिकाणी पन्नास सीट्स आहेत. अडीचशे सीट्स यामध्ये शंभर टक्के या राऊंडमध्ये भरले जातात. त्यानंतर A F M C Armed Forces Medical College Pune, एकशे पन्नास सीट्स आहेत. यामधले संपूर्ण सीट्स याच राऊंडमध्ये भरले जात असतात. या राऊंडमध्ये पंधरा टक्के संपूर्ण भारत देशातील गव्हर्नमेंट कॉलेजेस, सव्वा तीनशेच्या आसपास गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि बी डी एस कॉलेजेस जे जवळपास पन्नास ते साठच्या आसपास आहेत. या सर्व बी डी एस गव्हर्नमेंट कॉलेजमधल्या पंधरा टक्के कोटा म्हणजे शंभर सीट्स असतील, पंधरा टक्के सीट्स यामध्ये पार्टिसिपेट करत असतात. त्याचबरोबर जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी हे जे सगळेचे सगळे एकशे पन्नास सीट्स यामध्ये भरले जातात. त्याचबरोबर इंडियन मेडिकल इन्स्टिट्यूट जे आहे त्याला आपण I M S B H U म्हणतो, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, ते एकशे पन्नास सीट्ससुद्धा यामध्ये भरले जात असतात. त्याचबरोबर M G I M S म्हणजे महात्मा गांधी institute of medical sciences, Sevagram Wardha या ठिकाणचे पन्नास सीट्स यामध्ये भाग घेत असतात. आणि सर्व अफिलिएटेड डीम्ड युनिव्हर्सिटी जे एक बा एकावन्न किंवा यावर्षी नवीन होऊ घातलेले फिफ्टी टू डीम्ड युनिव्हर्सिटी संपूर्ण भारत देशामधील असणाऱ्यामध्ये आपल्याला यामध्ये पार्टिसिपेट करता येणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. याचबरोबर इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण पाहिला, जस्ट इलिजिबल असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना भाग घेता येतो. रजिस्ट्रेशन पहिल्यांदा करावं लागतं. रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला दोन प्रकारे रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. एम्स, जिपमर, ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के government M B B S B D एसमध्ये, त्याचबरोबर A M U, B H U आणि एफ एम सीसाठी आपल्याला दोन प्र दोन प्र दोन टाईपच्या फीज आहेत. एक तर रजिस्ट्रेशन फीज जी एक हजार रुपये आहे ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी आणि दहा हजार रुपये डिपॉझिट आहे. आणि O B C, S C आणि एस टी कॅटेगरीसाठी पाचशे रुपये फीज आहे आणि पाच हजार रुपये डिपॉझिट आहे. त्यानंतर दुसरा रजिस्ट्रेशन ओपन होतो तो म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटी. सर्व कॅटेगरीसाठी संपूर्ण भारत देशात आणि बाहेर देशाबाहेरील सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी सर्व कॅटेगरीसाठी एम बी बी एस असू दे किंवा बी डी एस असू दे, शंभर टक्के सीट्स, त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के मॅनेजमेंट कोटा आणि पंधरा टक्के एन आर I कोटा, हे सर्व सीट्स यामध्ये भाग घेत असतात. त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी एस सी असो, एस टी असो, दोन लाख रुपये डि सिक्युरिटी डिपॉझिट, पाच हजार रुपये फीज भरून याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर याची जी प्रोसेस आहे, आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ते एकोणीस ऑगस्ट चो एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण प्रक्रिया होणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण जर समजा भाग घ्यायचं म्हटलं तर कशा पद्धतीनं आपल्याला भाग घेता येऊ शकतं? आज दिवसभरात कधी रजिस्ट्रेशन सुरू होईल माहीत नाही, रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल माहीत नाही, परंतु रजिस्ट्रेशन बंद होण्याची प्रक्रिया मात्र आपल्या सर्वांना मी सांगितलेली आहे. ती म्हणजे जी काही आज चालू चौदापासून एकोणीस तारखेच्या संध्याकाळी संध्याकाळपर्यंत ही प्रोसेस मात्र संपणार आहे. रजिस्ट्रेशन म्हणजे काय, पहिल्यांदा एक तर आपले सर्व डिटेल्स भरून, आपले नीट स्कोअर वगैरे भरून याच्यामध्ये आपलं फी पेमेंट केल्यानंतर रजिस्ट्रेशन होत असतं. आजपासून दिवसभरात कधीही रजिस्ट्रेशन सुरू होतं. ऑल इंडिया कोट्याच्या M B B S B D एससाठी higher मार्क्सच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा लोअर मार्क्सच्या विद्यार्थ्यांना हाय फीज देण्यासाठी देऊनसुद्धा आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी हा कोटा आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं प्रायव्हेट कॉलेज पार्टिसिपेट करत नाही, ज्याला तुम्ही सेमी गव्हर्नमेंट म्हणता. एम बी बी एससुद्धा M B B S B D एसचे सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेज स्टेटमधले असतात, ते यामध्ये पार्टिसिपेट करत नाहीत. B M S, B U M S, B H M S यासुद्धा आणि ऑडिओथेरपी, फिजिओथेरपीसुद्धा याच्यामध्ये भाग घेत नाही. बी एस सी नर्सिंग गव्हर्नमेंटचं फक्त भाग घेतं, प्रायव्हेट याच्यामध्ये भाग घेत नाही. Deemed university B S C नर्सिंगची एकही यामध्ये पार्टिसिपेट करता येणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने येणार आहे तो म्हणजे याच्यामध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर जे रूल्स आहेत त्याच्याबद्दल संदर्भात आपण चर्चा करूया. आणि दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये काय बदल झाला आहे ते पण मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. वास्तविक पाहता पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये, तिसऱ्या राऊंडमध्ये आणि चौथ्या, ज्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणतो, या चारही राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा की जो तेवीसमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये करता येत नव्हता, परंतु परत तुम्ही पन्नास हजार भरून आपल्याला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एंट्री करता आली होती गेल्या वर्षी. तर यावर्षी मात्र पहिल्या नियमामध्ये बदल आहे. प्रत्येक राऊंडला आपल्याला एंट्री करता येते. पहिल्या राऊंडला ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल असे विद्यार्थी सेकंड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. पहिल्या दोनमध्ये रजिस्ट्रेशन ज्यांनी केलं नाही त्यांनी तिसऱ्यामध्ये करू शकतात. पहिल्या तीनमध्ये रजिस्ट्रेशन ज्यांनी केलं नाही त्यांनी स्ट्रे वेकन्सी राऊंड चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आज रजिस्ट्रेशनपासून सुरुवात जरी झालेली असले तरी सोळा तारखेपासून आपल्याला चॉईस फिलिंग करावी लागणार आहे. चॉईस फिलिंग म्हणजे काय? Option filling. आपल्याला जे जे पाहिजेत कॉलेजेस तेवढेच कॉलेजची नावं देता येऊ शकणार आहे, त्याला आपण ऑप्शन फिलिंग असं म्हणतो. ऑप्शन फिलिंग केल्यानंतर त्याची प्रिंट आपण काढू शकतो. त्याचबरोबर जे काही ऑप्शन फिलिंग केलेलं आहे त्याला लॉक करण्याची सिस्टम मात्र शेवटच्या दिवशी दिलेली आहे. परंतु सर्वांनी महत्त्वाचं लक्षात ठेवा की आज रजिस्ट्रेशन केल्यापासून किंवा सोळा तारखेला रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग केल्यानंतर जर तुम्ही कितीही वेळा तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये बदल केला तरी चालतो. शेवटच्या दिवशी तीन ते पाचपर्यंत संध्या शेवटच्या दिवशी आपल्याला लॉकिंग पिरियड आहे. त्या लॉकिंग पिरियडमध्ये जाऊन तुम्ही लॉक करा किंवा नाही जरी लॉक केलं तरी चालतं. आपोआप ॲटो लॉक संध्याकाळी बारा वाजता त्या दिवशी होत असतं. त्यामुळे लॉकिंगबद्दल काही काळजी करू नका. ॲटो लॉक ऑल इंडियाला शंभर टक्के ॲटो लॉक असतं. त्यामुळं तुम्ही किती वेळा चेंज करू शकता, खूप वेळा, प्रत्येक वेळा चेंज करू शकता. आज समजा तुम्ही ओपन केलं आणि तुम्ही काही चॉईसेस दिले, आणखी बदलायचं असेल तर उद्या तुम्हाला शेवटच्या दिवसाच्या रजिस्ट्रेशनच्या लॉकिंग पिरियडच्या संध्याकाळपर्यंत किती वेळा तुम्ही चेंज करू शकणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आपण राऊंडच्या संदर्भामध्ये बदल काही झाला किंवा रूल्सच्या संदर्भामध्ये आपण आता चर्चा करणार आहे. आपण पहिल्या राऊंडचा फ्लो चार्ट लक्षात घेऊया.
सर्व विद्यार्थ्यांना AIIMS, JIPMER, A M U, B H U आणि ऑल इंडिया पन पन्नास टक्के पंधरा टक्के ऑल इंडिया गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये, एम बी बी एस प्रायव्हेटमध्ये सोडून एम बी बी एसमध्ये आणि बी डी एसमध्ये, त्याचबरोबर बी शंभर टक्के हे ओपन कोटा आहेत, ज्यामुळे स्टे सेंट्रल युनिव्हर्सिटीज म्हणतो ते, त्याचबरोबर हंड्रेड पर्सेंट डीम्ड युनिव्हर्सिटीचे एम बी बी एस आणि बी डी एसचे सीट्स या कोट्यामधून भरले जात असतात. त्याच्यासाठी रजिस्ट्रेशनची प्रोसेस आजपासून सुरू होते. यामध्ये सर्वजण इलिजिबल कॅन्डिडेट्स रजिस्ट्रेशन करू शकतात. फीज पेमेंट भरल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेस होत असतं. डिपॉझिट आणि फीज हे तुम्हाला शंभर टक्के माहीत आहे. डिपॉझिट आणि फीजचं पेमेंट हे ऑनलाईन पद्धतीनं क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा तुमच्या यू पी आय पेमेंटमधून जात असतं. त्या त्या पेमेंटमध्ये ज्या अकाउंटमधून जे पेमेंट जातं त्याच अकाउंटमध्ये ते परत असतं येत असतं. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या किंवा तुमच्या नातेवाईकाच्या अकाउंटवरून करा. संपूर्ण प्रोसेस संपणार आहे. जी संपूर्ण प्रोसेस ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये संपेल, त्यावेळेस तिथून पुढे दीड महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये वगैरे तुमचे ते डिपॉझिट परत येत असतं, जर संपूर्ण नियम तुम्ही फॉलो केले तर. रजिस्ट्रेशन करताना कसल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स अपलोडिंग करण्याची आवश्यकता नाही. सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला येत असतं. नीटचं स्कोअर कार्ड मात्र आपोआप तिकडे येत असतं, त्यामुळे नीटमध्ये खोटे मार्क चालत नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या नीटच्या स्कोअर कार्डवरती जी कॅटेगरी आहे तीच कॅटेगरी तुम्हाला यामध्ये भाग घेता येऊ शकतो. परंतु त्या इतर म्हणजे E W S, S C आणि एस टी आणि ओ बी सी या कॅटेगरीला विद्यार्थ्यांना आत्ता जर ओपनमध्ये यायचं असेल तर ऑल इंडिया कोट्यामध्ये आपण कॅटेगरी ओपनमध्ये येऊ शकतो. परंतु तुम्ही ओपन लिहिलेलं असेल तर मात्र O B C, E W S आणि एस सी एस टीमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये तरी आपल्याला कॅटेगरी चेंज करता येत नाही. परंतु स्टेट कोट्यामध्ये मात्र सी ई टी सेलकडे आपल्याला कोणतीही कॅटेगरी चेंज करता येऊ शकते, हे लक्षात ठेवा, महत्त्वाचा टॉपिक. त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग करावं लागते. चॉईस फिलिंग किती करायची आपल्याला, किती करू शकतो, झिरोपासून ते जेवढे कॉलेजेस अवेलेबल आहेत तेवढे. उदाहरणार्थ आपण घ्यायला घेतलं तर गव्हर्नमेंटमध्ये एम्स वीसच्या वीस, जिपमरचे दोन, A M U, B H U हे सर्व त्या एक एक कॉलेज, त्याचबरोबर संपूर्ण सव्वा तीनशे कॉलेजेस किंवा तीनशे अठ्ठावीस कॉलेजेस गव्हर्नमेंटचे जे एम बी बी एसचे आहेत किंवा बी डी एसचे जे काही साठ सत्तर कॉलेजेस आहेत ते सर्व आपण चॉईस देऊ शकतो. आणि कदाचित रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला यामध्ये भाग घ्यायचा नाही असं ठरवलं तरीसुद्धा झिरोसुद्धा चॉईस देता येऊ शकतो. प्रत्येक राऊंडला चॉईस फिलिंग करणं गरजेचं आहे. चॉईस फिलिंग नाही केलं तर तुमचा त्यामध्ये विचार केला जात नाही. पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंग केलेलं असेल तर ती दुसऱ्या राऊंडमध्ये डिलीट होत असते, त्यामुळे प्रत्येक वेळी चॉईस फिलिंग हे वेगळी करायची आहे. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यानंतर प्रोसेस होईल रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग झाल्यानंतर प्रोसेस ऑफ अलॉटमेंट होईल. अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक कॉमन मेरिट लिस्ट येईल की ज्या मेरिट लिस्टमध्ये अलॉटमेंट लेटर, अलॉटमेंट लिस्ट म्हणतात किंवा सिलेक्शन लिस्ट असं आपण म्हणून, हे सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणतो. आणि त्याचबरोबर ह्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या नंतर एक थोडा वेळ दिला जातो आणि त्या वेळानंतर मात्र आपल्याला शंभर टक्के एक फायनल मेरिट लिस्ट येते आणि ती सिलेक्शन लिस्टच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी एक लिंक येते, त्या लिंकवरती तुम्हाला अलॉटमेंट लेटर डाउनलोड करावं लागतं. अलॉटमेंट लेटर डाउनलोड केल्यानंतर ते घेऊन संपूर्ण फीज पेमेंट, म्हणजे डीम्डचं असेल किंवा गव्हर्नमेंटचं असेल, तुमच्या कॅटेगरीची फीज असेल ती संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट, त्याची झेरॉक्स, कलर कॉपीज, त्याचबरोबर पेन ड्राईव्हमध्ये सर्व कॉपीज घेऊन आपल्याला कॉलेज लेवलवरती जायचं आहे आणि कॉलेजवरती जाऊन रजिस्ट जी काय ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची आहे. त्याच्यामध्ये तिथे डॉक्युमेंट स्क्रुटनी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर प्रत्यक्ष ॲडमिशनची प्रोसेस होत असते. तुम्ही क्लेम केलेली कॅटेगरी जर तुम्ही त्या ठिकाणी सिद्ध करू शकला नाही तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होतं आणि तुमची कॅटेगरी परत दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र ओपन अशी होत असते, हे लक्षात ठेवा. पहिल्या राऊंडमध्ये गेल्या अलॉटमेंट झालं असेल तरीसुद्धा पहिल्या राऊंडचा नियम असा आहे की तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता किंवा ॲडमिशन नाही सुद्धा घेऊ शकता. नाही ॲडमिशन घेतलं तरीसुद्धा तुम्हाला फ्री एक्झिट असते, तुम्ही तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडत नाही आणि तुम्ही भरलेलं जे पेमेंट आहे म्हणजे डिपॉझिट आहे ते फोरफिट होत नाही, म्हणजे जप्त होत नाही. त्याला आपण राऊंड वनचा रूल असा म्हटला जातो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सेकंड राऊंड ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस फ्रेश रजिस्ट्रेशन पण करता येऊ शकतं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करून सुद्धा चॉईस फिलिंग केली नाही त्याला सुद्धा चॉईस फिलिंग करता येऊ शकते. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करून सुद्धा त्यांनी एका भरपूर काही कॉलेजेस टाकले असतील आणि त्याला जर सिलेक्शन झालं नाही तरीसुद्धा सेपरेट तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करावी लागते. त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये अलॉटमेंट होऊन सुद्धा ॲडमिशन जर नाही घेतलं फ्री एक्झिटमधून तरीसुद्धा सेकंड राऊंडला त्याला फ्रेश चॉईस फिलिंग करावे लागते. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे आणि ते जॉईन केलेलं आहे तरीसुद्धा त्याला आपल्याला बेटरमेंटसाठी सेकंड राऊंडमध्ये परत चॉईस फिलिंग करावी लागत असते. जर चॉईस फिलिंग नाही केली तर तुमचा विचार होत नाही. कॉलेजवरती पहिल्या राऊंडमध्ये गेल्यानंतर तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्ही सॅटिस्फॅक्टरी असाल तर कॉलेजवरती तिथे फ्रीज फ्रीजसुद्धा करू शकता किंवा रिटेन्शन ज्याला आपण म्हणतो, खरं रिटेन्शन हे स्टेटमध्ये असतं, ऑल इंडियाला रिटेन्शन म्हणत नाही, त्याला रिटेन्शन हा साध्या भाषेत म्हणता येईल, परंतु लॉक करू शकता. तिथून पुढे आपल्याला बेटरमेंटसाठी जायचं किंवा नाही, विलिंगनेसचा फॉर्म भरून द्यायचा किंवा नाही असा प्रकार असतो. तर ते तुम्ही फॉर्म भरून दिल्यानंतर पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही जाऊ शकता. दुसऱ्या राऊंडमध्ये जी अलॉटमेंटची प्रोसेस होईल, परत लिस्ट लागेल, परत अलॉटमेंट लेटर आल्यानंतर पहिल्या राऊंडमध्ये न मिळालेल्या विद्यार्थ्याला जर यावेळेस फ्रेश मिळालेला असेल तर त्याला सेकंड राऊंडचे रूल लागू होतात, त्याला शंभर टक्के ते कॉलेज घ्यावंच लागणार आहे. जॉईन नाही केलं तर त्याचे डिपॉझिट फोरफिट होणार आहे, डिपॉझिट फोरफिट होणार आहे, त्याचबरोबर प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे. सेकंड राऊंडचे रूल स्ट्रिक्ट आहेत.
त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये जरीसुद्धा तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल आणि ते फ्री एक्झिट म्हणून सोडलेलं असेल तरीसुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला त्या ते जे तुम्हाला मिळालेलं कॉलेज ते सुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये देता येऊ शकणार आहे. त्यामुळे चॉईस फिलिंग दुसऱ्या राऊंडमध्ये दिल्यानंतर जर तुम्हाला नाही मिळालं एखादं कॉलेज तर तुम्ही तिसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश पुन्हा चॉईस फिलिंग करता येऊ शकते. दुसऱ्या राऊंडमध्ये जर कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्ही जॉईन न करता दुसऱ्या राऊंडमध्ये जर फ्रेश कॉलेज मिळालेलं असेल तर ते तुम्हाला कॉलेज बंधनकारक आहे घेणं. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेतलेलं असेल, जॉईन केलेलं असेल कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेतलेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला काहीच मिळालं नाही, तुम्ही बेटरमेंटला, तर ते पहिलं कॉलेज आहे ते मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये फायनल झालं, लक्षात ठेवा, ते तुम्हाला सोडता येणार नाही. परंतु रिझाईन करण्याचा एक नियम असतो, त्याला आपण राजीनामा म्हणतो. राजीनामा केल्यानंतर मात्र कदाचित तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये जाता येऊ शकणार नाही. बऱ्याच वेळा पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज जे आहे ते कॉलेज तुम्ही घेतलेलं असेल आणि ते कॉलेज सोडून दुसरं कॉलेज जर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं असेल तर मात्र पहिलं मिळालेलं कॉलेज तुमचं शंभर टक्के दुसऱ्याला अलॉट झालेलं आहे. तिथले सर्व डॉक्युमेंट्स आणि फीजचा पेमेंटचा डिमांड ड्राफ्टचा सर्व घेऊन यायचं घरी, कॉलेजमध्ये जाऊन बँकेत जाऊन ते सर्व डिमांड ड्राफ्ट मोडायचं आहे, नवीन डिमांड ड्राफ्ट जे मिळालेलं कॉलेज आहे ते घ्यायचं आहे आणि ते कॉलेजमध्ये घेऊन दुसऱ्या कॉलेजमध्ये विहित वेळेमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची आहे. त्यावेळेस तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये मी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि तेच ॲडमिशनचं मला कॉलेज पाहिजे आहे, मला सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं नको आहे असं म्हणता येत नाही. ते कॉलेज दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं, तुम्ही घरीच बसला तरी चालत नाही. सेकंड राऊंडचे रूल तुम्हाला लागू झाले. सेकंड राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज तुम्हाला अलॉट झालं असेल आणि तुम्ही घेतलं नाही तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. तुमचे डिपॉझिट पाच हजार, दहा हजार किंवा दोन लाख डिपॉझिट फोरफिट होतं आणि प्रोसेसच्या बाहेर पडता. परंतु फ्रेश चॉईस से थर्ड राऊंडमध्ये परत डिपॉझिट भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं तिसऱ्या राऊंडमध्ये. आपण आता तिसऱ्या राऊंडचे नियम पाहूया. पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमधून तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा अपग्रेडेशन दोन वेळा करता येतं. अपग्रेडेशन म्हणतो त्याला, म्हणजे बेटरमेंटसाठी आपल्याला जाता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर हे सगळं केल्यानंतर फ्रेश रजिस्ट्रेशन सुद्धा थर्ड राऊंडमध्ये करता येणार आहे किंवा पहिल्या दोन राऊंडमध्ये अलॉटमेंट होऊन जॉईनिंग केल केलेलं असेल तरीसुद्धा चॉईस फिलिंग फ्रेश आपल्याला थर्ड राऊंडमध्ये देता येऊ शकणार आहे. आणि जर समजा तुम्ही चॉईस फिलिंग नाही दिली तरी तुमचा विचार होणार नाही. सेकंड किंवा फर्स्ट राऊंडला दिलेली चॉईस फिलिंग डिलीट झालेली असते, नवीन फ्रेश चॉईस फिलिंग करावी लागत असते. तिसऱ्या राऊंडचे रूल तुम्हाला लागू होतात. तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉटमेंट झाल्यानंतर कॉलेज तुम्हाला घेणं बंधनकारक आहे आणि जर समजा तुम्ही घेतलं नाही तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचं डिपॉझिट फोरफिट होतं. तिथून पुढे या राऊंडमधल्या या ऑल इंडिया कोट्यामध्ये स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी रजिस्ट्रेशन करता येणार नाही. तुम्ही त्या वर्षी तुमची प्रोसेस संपली. त्याचबरोबर थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला एखादं कॉलेज जॉईन केलं तरीसुद्धा तुमची संपूर्ण भारत देशातली प्रोसेस संपली. तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेतलं की ते तुमचं फायनल झालं, ते सोडता येणार नाही. At the end of the third round, तिसऱ्या राऊंडच्या शेवटच्या दिवशी मात्र शेवटच्या दिवशीपर्यंत तुम्ही रिझाईन किंवा ते काढून आणू शकत नाही. समजा काढून आणू शकलं डॉक्युमेंट्स तर तुमचे डिपॉझिट फोरफिट होतं आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, हे लक्षात ठेवा. तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं अपग्रेड दुसऱ्यामध्ये झालं किंवा नाही झालं तर दुसऱ्यापासून जर थर्ड राऊंडमध्ये एखादं कॉलेज नवीन मिळालेलं असेल तर मात्र नवीनच घ्यावं लागतं. पाठीमागचे कॉलेज आपलं गेलेलं असतं, तिथे जाऊन सर्व डॉक्युमेंट्स आणि डिमांड ड्राफ्ट घेऊन यायचं आहे, बँकेत जाऊन डिमांड ड्राफ्ट मोडायचा, नवीन डिमांड ड्राफ्ट आपल्या नवीन कॉलेजचा काढायचा आहे आणि तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये विहित वेळेमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची आहे. खूप वेळा असं म्हटलं जातं की माझे नुकसान काय होतं का, ते फीस परत देतील का? तुम्ही काही काळजी करू नका, डिमांड ड्राफ्ट असतो, पैसे सगळे आपल्या डिमांड ड्राफ्टमध्ये असतात, त्यामुळे ते डिमांड ड्राफ्ट तुमचा कुठेही जात नाही, शंभर टक्के तुमचे पैसे परत मिळतात. जसे तसे थोडीशी प्रोसेस नॉमिनल प्रोसेसिंग चार्ज असतात, ते तुम्हाला त्या ठिकाणी भरावे लागत असतात, एक हजार दोन हजार असे. ओके, एवढंच. त्यानंतर थर्ड राऊंडमध्ये सर्वात महत्त्वाचं टॉपिक, थर्ड राऊंडमध्ये जर कॉलेज नाही मिळालं, कोणतंच college first round second round थर्डमध्ये राऊंडमध्ये मिळालं नाही तर मात्र तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येऊ शकतं. पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि तुम्हाला कोणतंही कॉलेज मिळालं नसेल तर तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये डायरेक्ट चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. स्ट्रे वेकन्सी राऊंडचे वन टू थ्री असे वेगवेगळे टॉपिक होऊ शकतात. त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं, ते अपग्रेड होऊन दुसऱ्या राऊंडमध्ये गेला, दुसऱ्या राऊंडमध्ये गेलून आणखी अपग्रेड होऊन तिसऱ्या राऊंडमध्ये गेला आणि ते जॉईन केलं तर तुम्ही तिथून पुढे तिसऱ्या राऊंडच्या नंतर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये अपग्रेड करता येत नाही, म्हणजे पुढे जाता येत नाही, अपग्रेडेशन नाही, तुम्हाला बेटरमेंट नाही. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन ज्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही, त्याचबरोबर ज्यांनी स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या अगोदर म्हणजे राऊंड वन टू आणि थ्री या तिन्ही राऊंडमध्ये किंवा स्टेटच्या तिन्ही राऊंडमध्ये तुम्ही कुठेही एखादं कॉलेज अलॉटमेंट झालेलं असलं नसलं तरीसुद्धा, त्याचबरोबर जॉईन केलेलं असलं तरीसुद्धा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला भाग घेता येणार नाही. आपल्याला तिन्ही राऊंडमध्ये स सबसिक्वेंट राऊंड चालू आहेत ना, ऑल इंडियाचा चालू लगेच आपला स्टेटचा लगेच चालू, ऑल इंडियाचा दुसरा राऊंड लगेच आपला दुसरा राऊंड स्टेटचा चालू, ऑल इंडियाचा तिसरा राऊंड चालू, त्यानंतर आपला स्टेटचा तिसरा राऊंड चालू आहे. मग ह्या तिन्ही राऊंडमध्ये तिसऱ्या राऊंडच्या शेवटी एकमेकाचं जॉईनिंग केलेल्या इन्स्टिट्यूटला एकमेकाच्या इन्स्टिट्यूटचं डाटा स्टेटपासून असा होत असतो. त्यामुळे शंभर टक्के ही जी प्रोसेस आहे ते तुम्हाला कंप्लीट करायची आहे. ह्याच्याही पलीकडे जाऊन आता आपल्याला असं सांगायचं की याही पलीकडे जाऊन तुम्हाला एखादा टॉपिक कुठलाही क्वेश्चन्स असेल तर ते आम्ही तुम्हाला सांगतो. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आजपर्यंत कोणतंही कॉलेज मिळालेलं नसलं पाहिजे आणि नवीन फ्रेश म्हणजे जर समजा अलॉटमेंटसुद्धा झालेलं नसलं पाहिजे. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर समजा तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे आणि नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. त्याचबरोबर तुम्हाला तिसऱ्या म्हणजे दुसऱ्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या प्रक्रियेमध्ये मधून तुम्हाला बाहेर काढून टाकलं जातं. हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं लक्षात ठेवा. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे.
स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन केलेलं असू द्या किंवा पाठीमागचे जुने लोक असू द्या, यांनी सुद्धा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केलेलं असेल आणि तुम्हाला कॉलेज जर अलॉट झालं नाही तर पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. त्याचबरोबर जर अलॉट झालं तर मात्र ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. नाही घेतलं तर तुम्ही ह्या प्रोसेसच्या बाहेर पडता, तुमचं डिपॉझिट बी फॉरफिट होतं. त्याचबरोबर तुम्ही जे काय दुसऱ्या वर्षी दोन हजार चोवीसच्या नीटची परीक्षा देऊन सुद्धा उपयोग नाही, तुम्हाला कुठेही भाग घेता येणार नाही. एकंदरीत चॉईस फिलिंगच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर राऊंडच्या संदर्भामध्ये, राऊंडच्या नियमाच्या संदर्भात, M C C all India काउन्सिलिंगच्या प्रोसेसच्या मध्ये M M B B S B D एसची जी प्रोसेसच्या संदर्भात इत्थंभूत माहिती या माध्यमातून आपल्याला देण्याचा जो प्रयत्न केला आहे, याही पलीकडे जाऊन आपला प्रत्येक डिटेल व्हिडिओ प्रत्येक टॉपिकवरती येणार आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना हा पुढील जो मार्ग आहे तो सुकर बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.